Pm किसान योजनेचे दोन हजार रुपये बँक खात्यात जमा झाले नाहीत तर शेतकऱ्यांनी कुठेही तक्रार करायची तरच खटाखट पैसे जमा होतील, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटला दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आले आहेत. सरकारने बावीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त पेमेंट केले आहे. योजनेत जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर तुम्ही तक्रार करू शकतात. ज्या शेतकऱ्यांनी Pm किसान योजनेत के वाय सी केलेली नाही त्यांचे पैसे कदाचित येणार नाहीत. या योजनेत जर लाभार्थ्यांमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळू शकतात. जर तरीही तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही तक्रार करू शकता. Pm किसान योजनेचा हप्ता न आल्यास तक्रार कुठे करायची हे जा आपण जाणून घेऊयात. Pm किसान योजनेसाठी तुम्ही पात्र आहात तरीही पैसे आले नाहीत तर तुम्ही तक्रार करू शकता. तुम्ही P M Kisan dot I C T at the rate government dot in किंवा P M Kisan funds at the rate government dot in या वेबसाईटवर तुम्ही तुमची स्थिती सांगू शकता. त्यासोबतच तुम्ही झिरो अकरा चोवीस तीनशे सहाशे सहा किंवा पंधरा बावन्न एकसष्ट या नंबरवर कॉल करू शकता. यासोबतच Pm किसानच्या टीमशी संपर्क साधण्यासाठी अठरा डबल झिरो एकशे पंधरा पाचशे सव्वीस या नंबरशी संपर्क तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला तक्रार करायची आहे.